मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 49. बातों बातों में प्यार हो जाएगा. हे बघ काय बनवलं, मुलींचा उत्साही आवाज. ओलसर वाळूचे एकावर एक 3 चौथरे रचत सुकलेल्या काडीने त्यावर दारं खिडक्या काढत बाजूने वाळूच्याच भिंतीचे कुंपण बांधत बनवलेले घर. पिटुकल्या हातांची कलाकृती अन पुढे ठसठशीत अक्षरात वाळूवर कोरलेले होम. आश्चर्याने एकमेकांकडे पाहत वाळूच्या घरावर स्थिरावलेली दोघांची नजर. मेघा, घर बांधलंय आपल्या मुलींनी. राजीव, लहान आहेत त्या दोघी. घर बांधणं हा फक्त एक खेळ आहे, खेळच राहू दे. आंटी, कसं आहे सांग ना. मेघाचा हात जोरात हलवला. छानच आहे ग. आपला फोटो काढूया घरासोबत, असे म्हणत डॅडला सेल्फी काढण्यासाठी गळ घातलीच. अन होम स्वीट होम शेजारी वाळूतच गुडघ्यावर बसलेली फॅमिली. राजीवच्या मनातील प्रेमाची चौकट अन त्यांचे होम फोटो रूपात पुन्हा एकदा मोबाईलच्या गॅलरीत जमा झाले. अन वाळूवर कोरलेली अक्षरे मनावरही उमटलीच. मेघा, एक दिवस our home असे म्हणू. त्या दिवसाच्या प्रतीक्षेत. रीमाजी गाणे गुणगुणत आरशात पाहून डार्क रेड लिपस्टिक लावत होत्या. अन बेडरूमच्या कोपऱ्यातील आराम खुर्चीत झुलत बोर्ड मीटिंगचा अजेंडा वाचणारे आनंदजी हळूच त्यांच्याकडे पाहत होते. रीमाजी, आज काय भलत्याच खुश दिसत आहात? मग काय, राजीव पहिल्यांदा मेघाला घेऊन फिरायला गेला आहे, खुश नको होऊ का? केसांवरून पुन्हा एकदा कंगवा फिरवला गेला. राजीव मेघाला नाही, जिया आणि आर्याला घेऊन सुप्रीम हाऊस दाखवायला गेला आहे. मेघा सोबत आहे. नजर हातातील आयपॅडवरच होती. त्यामुळे रीमाजींनी आरशातूनच ओठ दुमडत व्यक्त केलेली नाराजी आनंदजींपर्यंत पोहोचली नाही. असू दे, मस्त फिरू दे, छान 5 स्टार हॉटेलमध्ये डिनर करू दे. मी जियाला सांगून ठेवले आहे, आपल्या सुप्रीमजवळच ताज आहे, तिथेच जा. साडीला मॅचिंग नक्षीदार बिंदी कपाळावर सेट करत म्हणाल्या. तुम्ही जियाला ताजमध्ये डिनरला जा असे सुचवले? आनंदजींच्या कपाळावर आठ्या गडद झालेल्या. मग आपलं लग्न ठरल्यावर तुम्ही मला ताजमध्ये नेलेलं आठवतं का? अजूनही आठवते ती संध्याकाळ. मला ताजमध्ये जायचंच नव्हतं. आमच्या सासूबाईंनी सांगितलं, मग काय ऐकावंच लागलं.
जे असेल ते, पण त्यामुळेच लक्षात राहिली ना ती संध्याकाळ. तसंच आज राजीव आणि मेघा छान ताजमध्ये डिनर करतील. अशी स्पेशल 5 स्टार ट्रीटमेंट कुणालाही आवडेल. मेघा इम्प्रेसच होईल. रीमाजींकडे पाहत एक दीर्घ उसासा सोडला. रीमाजी, जर तुम्हाला वाटतं ताजमध्ये डिनर केल्याने मेघा इम्प्रेस होईल तर मग मेघाला अजून तुम्ही ओळखलेलंच नाही. ऐसं क्यों कह रहे हो जी? साडीचा पदर सावरत समोर बेडवर येऊन बसल्या. काय आहे ना रीमाजी, मेघाला 5 स्टार हॉटेलमध्ये जाण्यासाठी राजीवची आवश्यकताच नाही. ती स्वतःच इतके कमावले आहे की 7 स्टार हॉटेलचे बिल ती स्वतः भरू शकते. जस्ट थिंक, सकाळी 5ला उठून जी मेघा स्वतःच्या मुलीचा आणि त्यासोबत तिच्या मैत्रिणीचा, आपल्या जियाचाही डबा बनवते तितक्याच प्रेमाने आणि मायेने. ऑफिसमधील टीमसाठी घरून श्रीखंड आणि वडे बनवून नेते कौतुकाने. राजीवला काळजीपोटी लाडूचा डब्बा देते हक्काने. ती अगदी साधी सिंपल मेघा आहे ग. तिच्यासमोर हे 5 स्टारचे इम्प्रेशन काम करणारच नाही. बट don't वरी, आपल्या राजीवला हे चांगले माहिती आहे. मेघाला इम्प्रेस करण्याची आवश्यकताच नाही. आजची ही संध्याकाळ किती अनोख्या पद्धतीने साजरी होते ते जिया घरी आली की तिच्याकडूनच ऐका. आनंदजी आयपॅड घेऊन बेडरूम बाहेर पडले. काय करणार आहे राजीव भगवान जाने. माता रानी बस सबको खुश रखना. छताकडे पाहत हात जोडणाऱ्या रीमाजी. अगं आता काय? खडकांवरून पुढे निघालेली ती मागे वळून पाहिले तर तिघे मिळून खडकात येऊन अडकलेल्या बॉटल्स आणि काही प्लास्टिकच्या पिशव्या जमा करत होते. तिचीही पावले मागे फिरली. मम्मा बस 5 मिनिटं, हे थोडे जमा करून तिकडे डस्टबिनमध्ये टाकूया. बीचच्या दूरच्या कोपऱ्यात चालून गेलेला राजीव हातात 4-5 रिकाम्या बॉटल्स घेऊन येत होता. मनुष्य प्राण्याचे पर्यावरण हानी करण्याच्या काही खुणा या प्लास्टिक रूपात बीचवर पसरलेल्या. राजीव, माझे लक्षही नव्हते, मी तिथेच बसलेले आणि तुम्ही जाता जाता बीच क्लीन करण्याचा प्रयत्न. आणि या चिमण्यांमध्येही पर्यावरणाला जपण्याचे बीज रोवले जात आहे. खूप काही नाही, पण प्रत्येकाने हा खारीचा वाटा उचलला तरी पुष्कळ आहे. जागरूक नागरिक असेच घडणार आहेत. राजीव या चिमुरड्यांसाठी आयडियल रोल मॉडेल आहात. अन मग चौघांनी जमा केलेला हा प्लास्टिकचा साठा डस्टबिनमध्ये टाकत चौकट पुन्हा बागेकडे निघाली. सूर्य अस्ताला आलेला. झाडांना सोडलेल्या पाण्यात हातपाय धुत मुली पुन्हा झोपाळ्यावर पळाल्या अन मेघा राजीव कट्ट्यावर बसून पुन्हा एकदा सोबत सूर्यास्त पाहत होते.
पण आजचा हा सूर्यास्तही निराळाच भासत होता. प्रोफेशनल कलीग, CFO, VPने पाहिलेला सुप्रीम सी साईडचा सूर्यास्त ते आजचा फक्त राजीव मेघा बनून अनुभवत असलेला हा सूर्यास्त. 7 दिवसात आयुष्य बरंच बदललं होतं. काही नव्याने गवसलं होतं, काही नकळत उमजलं होतं. वारा घोंगावू लागला. मेघाने कंटाळून केस बांधलेच अन तो मनातच हळहळला. मेघा, राहू द्या ना मोकळे. पुन्हा तुमचे हे गोड रूप कधी पाहायला मिळेल माहीत नाही. पुन्हा त्याचा फोन वाजला. पुन्हा पेट्रोकेमिकल डिस्कशन. काही प्रॉब्लेम झालाय का? म्हणजे दुपारपासून 4 वेळा पेट्रोकेमिकल ऐकले. तिची काळजी तिला स्वस्थ बसू देईना. येस, अलिबागजवळ नवीन प्लांटचे कन्स्ट्रक्शन सुरू आहे. तिथले गावातले लोक आर not happy. पण का? लोकल पॉलिटिक्स आहे. गेले 2 दिवस कन्स्ट्रक्शन बंद आहे. त्यावरच सोल्युशन शोधत आहोत. मे बी पर्सनली जाऊन बोलावं लागेल. पण उद्या शांघाय ट्रॅव्हल आहे, शुक्रवारी रिटर्न. Let's see. तिथले प्लांट हेड ट्राय करत आहेत, बघूया. या प्लांटसाठीच रियादला गेलेलो. जर प्लांट योग्य वेळेत उभा राहिला नाही तर हे डील कॅन्सल होईल. 1300 कोटींचं डील आहे, खूप मोठे नुकसान होईल. 6 फुटांचे बलदंड मेहराजी अगतिकपणे बुडणाऱ्या सूर्याला पाहत होते. होईल सर्व ठीक, काळजी नका करू. तिच्या शब्दांवर विश्वास ठेवत त्याचा किंचितसा उसासा अन मान डोलवणे. राजीव, सुप्रीमचे बाहुबली असे हताश बरे वाटत नाहीत. ते असे रणांगण गाजवताना छान वाटतात. मग तुमचे ते मीटिंग्समध्ये चिडणे अन ओरडणे पण योग्य वाटते. रक्ताचे पाणी करून सुप्रीमला या स्थानावर पोहोचवले आहे. नका ना असे उदास होऊ, आपण काढू ना मार्ग. अन आर्याच्या एका हाकेवर सगळ्या चिंता विसरून क्षणात चेहरा नॉर्मल. धावत तिच्याकडे गेला. उंच खांबाला लटकायचे होते अन उचलून खांबापर्यंत पोहोचवण्यासाठी उंच अंकलची मदत. ती लटकत असताना हा सटकलाच तर पकडायला सज्ज उभा. तरी अजून पुढे जा असे म्हणत एका खांबावरून दुसऱ्यावर जाण्यासाठी प्रोत्साहन देणे पण सुरू. जिया धावत येऊन मेघाच्या कुशीत बसलेली अन त्याआधी मोठाली पापी देत जियाचे नाजूकसे ओठ मेघाच्या गालावर उमटलेले. Aunty, thank you so much आज आमच्यासोबत येण्यासाठी. मेघा तिला घट्ट मिठीत घेत फक्त हसली. आणि हो, माझ्यासाठी हा ड्रेस घालण्यासाठी. कसे दिसतो आपण दोघी सलवार सूटमध्ये सेम सेम, हो की नाही? हो ग माझी राणू, अगदी सेम सेम. मेघाने तिचे गाल ओढले. आपण ना हरेक वीकेंड असेच बाहेर जाऊ फिरायला, चालेल? मेघाकडे पाहत तिचे आशेने लुकलुकणारे डोळे. मेघाला काय उत्तर द्यावे सुचेना.
देवा, या मुली धर्मसंकटात टाकणार. जियासोबत ठीक आहे, पण मेहराजींसोबत एव्हरी वीकेंड, बापरे, नको रे बाबा. अन तेवढ्यात आर्या धावत आली. मम्मा, मी आणि अंकलने ठरवले आहे की एव्हरी वीकेंड आपण असेच फिरायला जायचे. अंकलने प्रॉमिस केले. अन आर्यासोबत जियाही नाचू लागली. मेघाचे आश्चर्याने मोठे झालेले डोळे आर्यावरून राजीववर रोखले गेले. राजीव, प्रॉमिस करण्याआधी एकदा मला विचारावेसेही वाटले नाही? ती रागात पाहत आहे हे जाणवूनही त्याच्या चेहऱ्यावर शांत भाव. आर्या, जिया, आम्ही दोघे आधी बोलू आणि मग आपण ठरवू कसे आणि कुठे भेटायचे, ओके? दोघींना समजावले. मेघा, तुमच्या संमतीशिवाय काहीही प्लॅन होणार नाही. निश्चिंत रहा. तुमची सोबत हवी आहे, तडजोड नको. परतीचा प्रवास सुरू झालेला. खेळून दमलेल्या अन खादाडीने तृप्त झालेल्या जिया आर्या वरळी सीलिंक पाहायचा म्हणून उड्या मारणाऱ्या, मरीन ड्राईव्हवरच पेंगुळलेल्या अन एकमेकींच्या कुशीत डुलकी काढत होत्या. सीटबेल्टने त्यांना बांधलेले तरीही राजीवच्या गाडीचा वेग हळूवार झालेला. अजून अर्धा पाऊण तासच. मेघा सोबत असेल या विचारानेही प्रवास लांबवता यावा या प्रयत्नात तो. दुपारी जाताना मुलींचा चिवचिवाट होता, पण आता राजीवशी काय बोलावे या संभ्रमात ती. छान होतं ते रेस्टॉरंट. त्यालाच शांतता सहन होईना. अन मग त्याचे हळू आवाजात बोलणे. मुलींची झोपमोड नको हा उद्देश. थोडक्यात कुजबुजणेच. नक्की ना? आवडले ना? खुदकन हसली. तिला या कुजबुजण्याची मजा येत होती. येस, मुलींचा आनंद महत्त्वाचा आणि पावभाजी मुलांचे ऑल टाईम फेवरेट. मला वाटले तुम्हाला आवडणार नाही. I mean ते restaurant, it was not something like Taj or Oberoi. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव जाणण्याचा प्रयत्न. आणि तुम्हाला वाटतं की मी नेहमी ताज आणि ओबेरॉयमध्ये जेवतो? रागात तिच्याकडे बघत त्याच्या कपाळाला आठ्या. तिने कसनुसं हसत, वाटलं मला, आता काय करू, असे भाव तिच्या चेहऱ्यावर. I am a simple man, I prefer simple life. त्याचा करारी आवाज अन ती गपगार बसली. राजीव, एवढे काय चिडता? आता सुप्रीम CFOला सिम्पल रेस्टॉरंटमध्ये जाऊया असे सजेस्ट करताना धाकधूक तर होणारच ना? म्हणजे खरं तर मलाच 5 स्टार रेस्टॉरंट्स आवडत नाही, म्हणजे मी तिथे कम्फर्टेबल नसते. तुम्ही रेस्टॉरंटसाठी माझी सजेशन विचारली आणि मी सहजच बादशहा सांगून टाकले. मला वाटले तुम्ही नाव ऐकूनच नकार देणार, पण खरंच आनंदाने आलात तुम्ही. आणि तेवढाच उत्साह ती ऑर्डर डिस्कस करताना. पावभाजी पण हवी, चाट पण टेस्ट करूया, वरून फालुदाही हवा होता. खादाड खाऊ कुठचे.
ती अचानक शांत झाली म्हणून त्याने पाहिले. मेघा, तुम्हाला अजूनही समजत नाहीये. 5 स्टार रेस्टॉरंट्स, हॅपनिंग प्लेसेस नकोच आहेत मला. It's you and kids. तुमच्यासोबत कुठेही यायला आवडेलच. आणि ते दाताखाली अंगठ्याचे नख कुरतडणे बंद करा. अगेन मी डिस्ट्रॅक्ट होत आहे. मला ड्राईव्ह करायचे आहे मेघा, प्लीज. मिस जोशी, तुम्हाला माहीत आहे का, थायलंडमध्ये एका स्ट्रीट फूड रेस्टॉरंटकडे मिशलिन स्टार आहे आणि त्याची ओनर अँड शेफ आहे Jai Fai. She is 74 years old आणि स्वतः हरेक डिश कुक करतात. Hats off to her determination. So रेस्टॉरंटमध्ये taste and quality of food महत्त्वाचे. रेस्टॉरंट लहान का मोठे याचा इथे काहीच संबंध नाही. नख कुरतडणे सोडून छानसे हसली आणि त्याने हुश्य केले. हो, ॲक्च्युली मी पण एका फूड ब्लॉगवर या बादशाह रेस्टॉरंटविषयी वाचलेले आणि रेटिंग्जही खूप चांगले होते. बरेच दिवस यायचे म्हणत होते पण जमत नव्हते. शेवटी आज मुहूर्त लागला. येस, आजचा शुभ मुहूर्त. हलकेच पुटपुटला. काही म्हणालात? तिचे बारीक डोळे. नाही, नथिंग. सफाईदार वळण घेत गाडी सी लिंकला पोहोचलेली. मागे पाहिले तर जियाच्या मांडीवर आर्याचे डोके आणि आर्याच्या पाठीवर जियाचे डोके अन दोघीही गुडूप. IPLमुळे अजूनच उत्साही वातावरण होते. बागड्यांशी खेळतच त्याच्याकडे लक्ष. रेस्टॉरंटमधील LCD स्क्रीनवर क्रिकेटच्या मॅचसोबत जेवणाचा आस्वाद. रेस्टॉरंट पूर्ण भरलेले अन हरेक चौकार आणि षटकारांवर लोकांचा जल्लोष. अन बॅट्समन आऊट झाल्यावर ओरडणारे मेहराजी तिला आठवले. हसू तसेच गालात अडवले. येस, क्रिकेट, फुटबॉल या सर्व मॅचेस एन्जॉय करण्यासाठी असाच ग्रुप असावा. असा जोश येतो ना. आनंदात त्याने स्टिअरिंग व्हील घट्ट पकडले. हो, पाहिले मी. आता हसू आवरणे कठीण होते. रेस्टॉरंटमधील शेजारच्या टेबलवरच्या फॅमिलीतील साधारण राजीवच्याच वयाच्या सुरेशभाईंसोबत क्रिकेटमुळे इन्स्टंट मैत्री आणि दोघांच्या गप्पा. क्रिकेटर्सना तिथूनच शाब्बास मेरे शेर असं म्हणत प्रोत्साहन दिले गेले अन मध्येच कधीतरी इडियट क्या बकवास खेल रहा है असा उद्धारही करून झाला. अन मग सोबत मेघा आणि जिया आर्या आहेत हे जाणवून स्वतःला सावरणारा राजीव तिला आठवला. आणि मिस्टर मेहरा, ते Sanjay Khanna royal bank manager, ते काय होते? तिचा मिश्किल प्रश्न. मुलींचे लक्ष नाही असे पाहून स्वतःची ओळख Sanjay Khanna royal bank branch manager अशी करून देणारा राजीव.
मिस जोशी, सुप्रीमबद्दल आम जनतेचे मत जाणून घेण्याचा प्रयत्न आणि त्यातून गुज्जू सुरेशभाई शेअर मार्केट ट्रेडिंगवाले होते. त्याची स्वतःची इक्विटी ट्रेडिंगची फर्म, म्हणून तर त्याने माझा चेहरा ओळखीचा वाटतो आहे असे विचारले. आप सुप्रीम के राजीव मेहरा के सगेवाले लगते हो असं डायरेक्ट बोलला. अन स्वतःची ओळख लपवताना आलेली मजा आठवून राजीव खळखळून हसला. पूर्वी ते राजे महाराजे वेषांतर करून राज्यात फेरफटका मारायचे तसेच काहीसे. आज सुप्रीम CFO Sanjay खन्नाच्या रूपात कुलाबा येथील बादशाह रेस्टॉरंटमध्ये पावभाजी खात IPL पाहत होते. रेस्टॉरंटच्या दृश्याचे वर्णन करत मोठ्याने हसली. केसांना ओढ लागते आहे हे जाणवून पुन्हा तिने मोकळे सोडले अन त्याचे चित्त विचलित. हम्म, एवढेच उत्तर. पण सुरेशभाई काय म्हणाले ते ऐकलेत ना? सुप्रीम के शेयर्स की तो कोई चिंता ही नहीं. जब तक राजीव मेहरा CFO है, हम चैन की नींद सोएंगे. शेयर्स की वैल्यू तो ऐसे ही बढ़ती जा रही है, हमको टेंशन लेने की ज़रूरत ही नहीं. हा विश्वास आहे आम जनतेचा तुमच्यावर. सुप्रीमचे लाखो शेअरहोल्डर्स आणि तेवढेच कर्मचारी रोज निश्चिंत होऊन झोपतात, कारण त्यांच्या भविष्याची चिंता करण्यासाठी तुम्ही डोळ्यात तेल घालून जागे आहात, लढत आहात. हा त्यांचा भरोसा आहे, खात्री आहे. Do you think so? तिच्या डोळ्यात खोलवर बघत त्याचा प्रश्न. हम्म. तिचा अस्फुट हुंकार. सिग्नलला थांबलेल्या गाडीत एकमेकात गुंतणारे दोन जीव, नजरेनेही अन मनानेही. अन पाठच्या गाडीचा वाजलेला कर्कश हॉर्न, समोरचा सिग्नल ग्रीन असल्याची ग्वाही देणारा. दचकलेले, घाबरलेले, गोंधळलेले दोघेही. मान फिरवून डोळे गच्च मिटत मनाला सावरणारी ती. ब्रेक का ॲक्सिलरेटर या गोंधळात कशीतरी गाडी सुरू करणारा तो. वातावरण जास्तच ऑकवर्ड झाले हे जाणवून त्याने हळू आवाजात FM on केले अन आशाजी अन किशोरजींचा आवाज कानावर आला. सुनिये कहिये कहिये सुनिये कहते सुनते बातों बातों में प्यार हो जाएगा, हो प्यार हो जाएगा. अन गाण्याचे शब्द ऐकून ती अजूनच बावरली. नको, शांतताच ठीक आहे, मुली झोपल्या आहेत, असे म्हणत तिने FM बंद केले. त्याचाही उसासा. तिच्याकडे बघायचे टाळत समोरच्या ट्रॅफिकवर लक्ष केंद्रित. सीटला डोके टेकवून तिनेही डोळे मिटून घेतले.
गाडी झिरकॉनला पोहोचली. अलगदच हाक मारत मुलींना उठवले. तासाभराच्या झोपेने दोघीही फ्रेश. एकमेकींना मिठी मारत बाय करून झाले. गाडीतून उतरून बाहेर येत मेघा आंटीलाही कडकडून मिठी मारत परत गाडीत बसणारी जिया. डिक्कीतून आर्याचे 4 फुगे काढून तिच्या हातात देणारा राजीव आणि त्याला नेक्स्ट वीकेंड असे खुणावणारी आर्या. एकमेकांना नजरेनेच बाय करत निरोप घेणारे राजीव आणि मेघा. लिफ्टकडे निघालेल्या त्या दोघी अन गाडीत बसल्यावर त्याचे शेजारच्या रिकाम्या सीटकडे लक्ष वेधले गेले. मेघाची जागा ती रिकामी नव्हती. टप्परवेअरचा एक चपटा डब्बा, वर एक पोस्टेड चिकटवलेले, हॅप्पी जर्नी, टेक केअर हा मेसेज तिच्या हस्ताक्षरातला. शांघाय प्रवासातील लाडूची शिदोरी. लाडू न खाताही त्याचे मन आनंदाने गोड गोड झालेले. मन पुन्हा गुणगुणत होते, हो प्यार हो जाएगा.